मुख्यमंत्री माझी लडकी बहीण या योजनेअंतर्गत महापालिकेच्या वार्ड मार्फत लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांचे अर्ज संकलनाचे करण्याचं कामकाज महापालिकेच्या तेवीस केंद्रावरती मदत केंद्रावरती चालू करण्यात आलेलं आहे त्यासोबतच अंगणवाडी शिक्षिकाही घरोघरी जाऊन या पद्धतीचे फॉर्म भरत आहेत आज रोजीपर्यंत महापालिकेच्या मदत केंद्रावरती ऑफलाईन पाच हजार आणि ऑनलाइन दीड हजार असे साडेसहा हजार अर्ज प्राप्त झालेले आहेत अंगणवाडी सेविकांनी जे अर्ज जमा केलेले आहेत तेही जवळपास पाच हजार आहेत अशा पद्धतीने शहरामध्ये एकूण साडे अकरा ते बारा हजार अर्ज आज रोजी प्राप्त झालेले आहेत आता हे अर्जाची स्क्रुटनी करून ते पात्रता अपात्रतेची यादी तयार होणार आहे ती लवकरच महापालिकेच्या वार्ड समितीची मान्यता घेऊन प्रकाशित करण्यात येणार आहे त्यानंतर अंतिम झालेली यादी ही जिल्हास्तरीय समितीकडे आदर्षित केली जाणार आहे आणखी महिला यामध्ये अर्ज भरण्याच्या बाकी आहेत असं निदर्शनास येत आहेत या कामासाठी महापालिकेच्या आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांनाही आपण घरोघरी जाऊन व्हिजिट करून ते फॉर्म भरून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून लसी शासनाचे निर्देश आहेत की रक्षाबंधनापूर्वी महिलांना पहिला हप्ता हा दिला जाईल अशा पद्धतीची दक्षता ही महापालिका प्रशासनामार्फत घेण्यात येत आहे यामध्ये ज्या लाभधारक पात्रताधारक महिला आहेत त्यांनी सेतू सुविधा केंद्रावरती अंगणवाडी सेविका किंवा महापालिकेचं मदत केंद्र या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन किंवा ज्या टेक्नो महिला असतील ज्यांना मोबाईल ऑपरेट करता येईल त्यांना त्यांनाही नाडीशक्ती मोबाईल मोबाईलवरती हा अर्ज भरता येऊ शकेल शासनाची ही जी महत्वाकांक्षा आणि मदतीची योजना आहे तिचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे मी याद्वारे आवाहन करत आहे